बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अजित गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासह विविध मान्यवरांनी सत्कार केला.
बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अजित गायकवाड यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. विविध संस्था, संघटना, प्रतिष्ठान, मंडळं तसंच आमदार विजयकुमार देशमुख, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी सभागृह नेते संजय कोळी, राजाभाऊ काकडे, राजू पाटील, RBIचे सुबोध वाघमोडे, KD Kamble, Arun Bhalerao, पुण्याचे उद्योजक भुतडा, भिवंडीचे उद्योजक नितीन गायकवाड, मनोज लोंढे, शिवम सोनकांबळे, सुशील सरवदे, प्रभाग क्रमांक 4च्या माजी नगरसेविका वंदना गायकवाड यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अजित गायकवाड यांचं अभिष्ट चिंतन केलं. कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष भेटून अजित गायकवाड यांच्या पुढील कारकिर्दीस शुभेच्छा दिल्या. हार घालून, केक कापून, फटाक्यांच्या आतषबाजीत अजित गायकवाड यांचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. भाजपला चळवळीतून जोडण्याचं काम अजित गायकवाड यांनी केलं, असं त्यांच्या कार्याचं कौतुक भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
भाऊंवर प्रेम करणारी सर्व जनता इथे येते, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी येते. खऱ्या अर्थानं अजित भाऊ, आपण जे काम करता त्या कामाची ही पावती आहे की आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी एवढे सगळेजण येतात. आपण काम करत असताना वंदनाताई 5 वर्ष नगरसेविका होत्या. 5 वर्षात त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. हे काम करत असताना गेले अनेक वर्ष झालं, मालक आमदार असताना आम्हाला इथं नेतृत्व मिळत नव्हतं. वंदनाताई आणि अजित भाऊंच्या माध्यमातून आम्हाला इथं काम करायची संधी मिळाली.
यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, पण मी यशस्वी होण्यामागे माझे पती अजित गायकवाड यांचा सिंहाचा वाटा आहे, असं सांगत माजी नगरसेविका वंदना गायकवाड यांनी आपल्या भावना विशद केल्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उद्यानमध्ये उभा करायचा आहे आणि आम्ही ही गोष्ट मालकांबरोबर चर्चा केली तेव्हा मालकांनी त्यांना होकार दिला आणि आम्ही तो सभागृहात मांडला आणि सभागृहाने पण त्याला मान्यता दिलेली आहे. आणि मालक प्रत्येक नगरसेवकाचं एक एक महिन्याचं मानधन नगरसेवक म्हणून महापालिकेत जमा आहे आणि तुम्ही थोडंसं हे केलं की माता रमाईचा पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जोडीला उभा राहावा, हा प्रत्येक भीमसैनिकाचा, भीमकन्येचा विचार आहे.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त एक वचन देतो की भाजप वाढवण्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन, अशी ग्वाही सत्कारमूर्ती अजित गायकवाड यांनी दिली.
संविधान बदलायचं म्हणून अफवा करून समाजात आमच्या वेगवेगळ्या अफवा पसरल्या, तरी देखील आम्ही ज्या ज्या वस्तीत जिथं जिथं गेलो या वस्तीतून माझ्या मते 5 ते 5,500 मतदान आहे, त्यातून 3,500 मतदान झालं, 3-3,500 मतदान झालं असेल वस्तीतून. आणि त्यातून आपल्याला 1450 भारतीय जनता पार्टीला 103 बूथ असेल, 102 बूथ असेल, 157, 158, 159 असं 1450चं बूथ हे मी सांगत नाही, तर हे बूथवर मिळालेले मतदान आहेत मला. आणि येणाऱ्या विधानसभेला कोण कितीही जरी अफवा पसरले तरी देखील आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून या भागातून मालकांना यापेक्षाही जास्त मतांनी निवडून आणण्याचा आजच्या माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी संकल्प करतो.
यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी या भागात मूलभूत सुविधा, पाणी, रस्ते, ड्रेनेज लाईनची कामं भाजपच्या नगरसेवकांच्या माध्यमातून झाली आहेत. आपण सर्वजण आजपर्यंत अजित गायकवाड यांच्या पाठीमागे राहिलात, यापुढंही तुमचा आशीर्वाद, तुमचं सहकार्य त्यांच्या पाठीमागे ठेवावं असं सांगून अजित गायकवाड यांना आमदार विजयकुमार देशमुख यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आमच्या ताईच्या रूपानं आमच्या बरोबर आपल्या बरोबर नगरसेविका म्हणून त्यांनी उभारायला तयार झाले. आपल्या सोलापूर शहरातून जवळपास 4 नगरसेवक आपल्या भारतीय जनता पक्षापासून उभारले, निवडून आले आणि तेव्हापासून मी या भागाचा त्यांच्या हातनं या भागाचा विकास करण्याचं काम माझ्या हातनंच घडलं. आणि या संदर्भात मी अजित भाऊचं खरंच मी आभार मानेन की आपल्या भागातल्या लोकांचं जे काही मूलभूत सुविधा असू दे, रस्ते असू द्या, ड्रेनेज असू द्या, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असू द्या, दिवाबत्तीचा असू द्या, आज आपण बघतोय की या भागातून दिवाबत्ती एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की आपला दिवस कधी आहे आणि रात्र कधी आहे हे कळत नाही. एवढ्या चांगल्या प्रकारे ताईंनी या भागातनं काम करून घेतलं. त्यांच्या पाठीमागं आपण सातत्यानं म्हणतो, एखादी व्यक्ती जेव्हा पुढे जाते त्यांच्या पाठीमागं त्यांच्या घरच्यांचं, स्त्रीचं पाठबळ असतंय. पण इथं उलट आहे. जेव्हा ताई आमची नगरसेविका झाली त्यांच्या पाठीमागं भाऊचं पाठबळ राहिलं आणि त्यामुळे ताई काम चांगल्या रीतीने करू शकल्या.
या प्रसंगी अश्विन गायकवाड, महेश गजधाने, किशोर गायकवाड, सुधीर बिडबाग, अमोल धेंडे, शिवाजी थोरात, कपिल घोडके, विशाल कांबळे, गौतम कसबे आणि बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.